नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सेतूअभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस पुनर्रचित पूर्वचाचणी उत्तरांसह इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र. चला विद्यार्थी मित्रांनो, चाचणी आहे एकूण वीस गुणांची. प्रश्न पहिला, योग्य जोड्या लावा, गुण आहेत चार. पहा, ग्रामसेवक, ग्राम पंचायत. दोन, गट विकास अधिकारी, पंचायत समिती. त्यानंतर मुख्याधिकारी नगर परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद. व्यवस्थित पॉज करून लिहून घेऊ शकता. दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, गुण सहा. तुम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत असे समजून सद्य परिस्थिती पाहता कोरोना परिस्थिती कोणत्या कामाला प्राधान्य दिले असते याचे थोडक्यात वर्णन करा. मुख्य कार्यकारी अधिकारी या नात्याने कोरोना परिस्थितीत ग्रामीण भागात आरोग्य यंत्रणा मजबूत करण्यासाठी प्रयत्न करेन. दोन, सॅनिटायझर, मास्क, साबण किंवा कोरोनाच्या संदर्भातील साहित्य यासारख्या जास्तीत जास्त वस्तूंचा पुरवठा करेन. त्याचबरोबर गावोगावी प्रतिबंधात्मक उपायांवर भर देईन आणि लोकांमध्ये जनजागृती वाढवेन. कचरा वेचकांना तुमच्या घरातील कचरा देताना कोणती काळजी घ्या? सुका कचरा म्हणजे प्लास्टिकच्या वस्तू, डिस्पोजेबल वस्तू, लाकूड. ओला कचरा भाजीपाला, अन्नपदार्थ, फळे इत्यादींचा किंवा मग अंड्यांचे टरफले, पत्रावळी, झाडांच्या कोवळ्या फांद्या हा मी वेगळा करून देईन. दोन, कचरा देताना तो सांडणार नाही याची काळजी घेईन किंवा मग त्यामध्ये काच किंवा विषैली पदार्थ असतील तर ते मी त्यांना देणार नाही. तीन, कोरोना आपत्कालीन परिस्थितीत लॉकडाऊन अंमलबजावणीसाठी कोणते अधिकारी व कर्मचारी कार्य करताना दिसून आले? जसं डॉक्टर आहेत, आरोग्य कर्मचारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, स्वच्छता कर्मचारी, जिल्हाधिकारी, तहसीलदार, शिक्षक यासारखे असंख्य अधिकारी कर्मचारी. पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी, चुकून पुन्हा प्रश्न क्रमांक दोनच आपल्या पेपरमध्ये दिला. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, गुण सहा.
पूर्वीच्या काळी आणि सध्याच्या काळी लिहिण्यासाठी कोणकोणत्या साधनांचा वापर केला जात होता? पहा, जसं प्राचीन कालखंडा, मध्ययुगीन कालखंड, खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भृजपत्र, ताम्रपट, शिलालेख यांचा. त्यानंतर आजच्या काळामध्ये पेन आहे, पेन्सिल आहे, कागद आहे, विविध धातू आहेत ज्यांचा लिहिण्यासाठी वापर केला जात होता. जुन्या काळामध्ये बोरू, शाई यांचा सुद्धा वापर केला जातो. दोन, छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांचे जतन व संरक्षण का केले असेल? छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्यांचे महत्त्व ओळखले होते. गड किल्ले आपल्याकडे असेल तर आजूबाजूच्या प्रदेशाचे म्हणजेच स्वराज्याचे संरक्षण होते, परकीय शत्रूंशी लढा देणे सोपे जाते. यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी गड किल्ल्यांचे संरक्षण आणि जतन. मौर्यकालीन व सध्याच्या काळातील मनोरंजन व खेळांच्या साधनांची. मौर्य काळात लोकांच्या मनोरंजनासाठी नृत्य गायनाचे कार्यक्रम होत. कुस्तीचे खेळ, रथांच्या शर्यती या लोकप्रिय होत्या. सोंगट्यांचा खेळ आणि बुद्धिबळ यासारखे खेळ लोक आवडीने खेळत असत. आजच्या काळामध्ये चित्रपट, टीव्ही, वर्तमानपत्र, मोबाईल, त्याचबरोबर बुद्धिबळ, पत्ते, carrom, badminton, cricket, hockey, football, volleyball यासारखी खेळ आणि मनोरंजनाची साधन. पुनश्च एकदा दोन नंबर दिला विद्यार्थी मित्रांनो चुकीनं, हा गुण चार गुणांसाठी. इतिहासाची साधने कोणकोणती आहेत ते उदाहरणांस. इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने. जसं भौतिक साधनांमध्ये स्मारक, किल्ले, नाणी, लेणी, शिलालेख, ताम्रपट, इमारती याप्रमाणे. लिखित साधनांमध्ये वंशावळी, शकावली, विविध भाषेतील पत्रव्यवहार, न्यायनिवाडे, आज्ञापत्रे, चरित्रग्रंथ, प्रवास वर्णने, बखरी, दरबारातील कागद. मौखिक साधनांमध्ये लोकगीते, गाथा, मिथके, अभंग, पोवाडे, म्हणी, कथा, श्लोक, स्फूर्तिगीते इत्यादी. महाराष्ट्रातील किल्ल्यांची व ऐतिहासिक ठिकाणांची नावे. जसं पहा, राजगड, रायगड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, प्रतापगड, पुरंदर, लोहगड, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा, विशाळगड, अजिंठ्यांच्या लेण्या, एलिफंटा लेण्या, वेरूळची लेणी, पुणे, औरंगाबाद, नांदेड ही असंख्य, कोल्हापूर, सातारा ही ऐतिहासिक ठिकाणे. विद्यार्थी मित्रांनो, पॉज करून व्यवस्थित लिहून घ्या. याच पद्धतीची चाचणी आपल्याला भूगोलची पण चॅनलवर पाहायला मिळेल.
विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. चला तर भेटूया भूगोलच्या चाचणी. धन्यवाद.